सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वीज पडून 4 म्हशींचा मृत्यू. मुसळधार पाऊस व विजेच्या गडगडामध्ये खैर येथील अरुण राघो दिनकर या दुग्ध व्यावसायिकाच्या बेडेघरावर वीज पडून आग लागली. या आगीमध्ये 4 दुभत्या म्हशी होरपळून मरण पावल्या. तसेच आगीमध्ये 3 ते 4 हजार पेंढा व एक बैलगाडी जळून खाक झाली. 2 गायी गंभीर जखमी झाल्या आहेत. आमदार दौलत दरोडा यांनी घटनास्थळाची पाहणी करून संबंधित अधिकारी वर्गाला तातडीने पंचनामे करून पीडित कुटुंबाला तात्पुरती आर्थिक मदत दिली. शहापूर तालुक्यात वीजरोधक यंत्रणा बसवावी आणि दरवर्षी होणारी हानी टाळावी याची वारंवार मागणी होत आहे. एकूण 6,68,500 रुपये नुकसान झाले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.
ते आम्ही म्हशी चोरताना बघतोय झालं. उजेड जाम झाला ना.
मशीनचा फोटो काढून ठेव.
उजेड जाम झाला ना. नाही, पाण्याला काही गरज नाही आता, पाणी मारलं ना.
फोटो काढून ठेव ना.